एक खूप मोठा ट्विस्ट लोकांसमोर आलेला आहे की धैर्य जे काही करतोय ते नाटक आहे, पण त्याच्यापेक्षाही एक मोठा ट्विस्ट लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे.
धैर्य.
सो
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. दिवाळीचा सण सुरू होतोय. दीपोत्सव दोन हजार पंचवीस Sun Marathiचा सोहळा आता सुरू झालेला आहे आणि आपल्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी जोडी सावी आणि धैर्य आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात दोघंही?
मस्त.
खूप मस्त.
<laughs>
खूप छान दिसताय. पहिल्यांदा लुक बद्दल ऐकायला आवडेल. कोल्हापूर ते मुंबई ट्रॅव्हल आणि त्यानंतर आता हा सुंदर असा लुक पण झालाय. किती मेहनत लागली, कशी तयारी झाली?
तयारी चांगलीच झाली, तयारी वाईट होत नाही, तयारी चांगली झाली. आणि काय ना, कधी आम्ही दोघंही तयार असतो, त्याच्यामुळे तयारीला कधी प्रॉब्लेम येत नाही. आणि प्रवास काय आता भाग येतो कामाचा, ते करणं. सो शूट, प्रवास, इव्हेंट थोडं हेक्टिक आहे, बट
हम्म. झालं.
येस.
यही तो है.
हा, तू काय सांग?
हो, म्हणजे आम्ही सकाळी निघालो होतो. ऍक्च्युली डे नाईट शूट केलं रात्री. अं, मग नंतर सकाळी पॅकअप झालं आणि सकाळी निघालो, आलो, लगेच रेडी झालो आणि इथपर्यंत आलो. <chuckles>
खूप सुंदर दिसताय. एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय असेल?
अं,
चांगली दिसते.
अरे अरे
<laughs> हा पण चांगला दिसतोय, म्हणजे कधी नव्हे
हा, बाय एवढंच, याच्यापेक्षा जास्त काही नाही.
ठीक आहे.
दिसतोय, छान दिसतोय.
नाहीच नाही. बरं, दिवाळीचा हा खूप खास सण असतो प्रत्येकासाठीच. तुमच्यासाठी दिवाळी किती खास असते, कशी तयारी करता आणि ओव्हरऑल कसं सेलिब्रेशन असतं?
दिवाळी ऑब्व्हियसली खासच असते, कारण काय एक तर लहानपणापासूनची दिवाळी खूप वेगळी आहे. आता हळूहळू गोष्टी बदलत चालल्या आहेत, त्यामुळं बाहेर वावरणं किंवा बाहेर दिवाळी सेलिब्रेट करणं हे हळूहळू कमी होत चाललंय. आता मी गावाकडून लहानपणापासून मी गावाकडेच राहतो, त्यामुळं आमचं कसं लहानपणापासून जी कशी दिवाळी सेलिब्रेट म्हणजे पूर्ण गावात फिरणं, प्रत्येकाच्या घरी जाणं, प्रत्येकाच्या इथं जाऊन दर्शन घेणं, ह्या सगळ्या गोष्टी दिवाळीत म्हणजे असताच.
हम्म.
अजूनही दिवाळी जशी संपली त्याच्यानंतर महिनाभर आज सकाळचा फराळ याच्या घरी, उद्याचा फराळ त्याच्या घरी, हे चालूच असतं.
हो,
सो आणि हळूहळू बघायला गेलं तर ह्या गोष्टी एक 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 थोडं थोडं कमी होत आहे.
बदल.
बट बाकी दिवाळी तर म्हणजे एक म्हणता येईल की जे कोणते आपले वर्षभरात आपण सण साजरे करतो त्या सणांचा राजा म्हणजे दिवाळी.
दिवाळी, येस, नक्कीच. तू काय सांगशील?
अ, आमच्याकडे मोस्टली मी तर दिवाळीला माझ्या गावी जाते. सो आमच्याकडे प्रॉपर किल्ला बनवणं इथून सुरुवात असते.
वा,
सगळं फराळ वगैरे घरी केलं जातं. आणि अ, आ- माझ्या गावाकडचं घर थोडं मोठं असल्यामुळे अंगणात आम्हाला जी काय रांगोळी काढायला जागा मिळते आणि माझ्या बहिणी आणि आम्ही तुटून पडतो.
जागा मिळेल. सुटतो.
म्हणजे रोज आमचं ठरलेलं असतं, आज ही ही रांगोळी काढायची, उद्या ती रांगोळी काढायची. सो मजा असते. आणि माझे सगळे कझिन्स वगैरे आम्ही सगळे दिवाळीच्या निमित्तानं एकत्र येतो, त्यामुळे पूर्ण फॅमिली एकत्र असल्यामुळे ती एक वेगळीच मजा. सो खरं तर दिवाळी मला खूप आवडते, कारण गावी असते. दुसरी गोष्ट सगळी फॅमिली एकत्र असते आणि हा पहिला सण आहे की जो मी खूप एन्जॉय करते.
Nice nice.
म्हणजे सगळ्या माझ्या मनाप्रमाणे गोष्टी घडतात. कपडे छान आवरून रेडी व्हायचं, छान पणत्या लावायच्या, फटाके उडवायचे, एन्जॉय करायचं मस्त.
वा,
सो असं सगळं आमच्याकडे चालू असतं.
Nice nice. Diwali म्हटलं की मग फराळ आलाच. मग डाएट वगैरे आता जरा फील्डमध्ये असल्यामुळे कसं त्याच्याशिवाय की ताव वगैरे मारणं सगळं नॉर्मल असतं?
दिवाळी आली की जरा चार गोष्टी बाजूला ठेवायच्या, आपलं फराळ खायचं मस्त आनंदाने.
डाएट बाजूला. <laughs>
हा, म्हणजे मला फार काही नाही आवडत फराळामध्ये असं, पण अनारसे माझं फेवरेट गोष्ट आहे. सो ती म्हणजे मी खाऊ शकते किती आणि किती दिली तरी.
वा,
सो हा
आहे.
किती म्हणजे ऍट अ टाइम तीन,
ती आवडेल.
हा, किती <laughs> हे म्हणजे
तीनच्या वर नाही म्हणजे किती.
खाऊ हो.
किती, बरोबर. बरं, जनरली कसं असतं, दिवाळी म्हटलं की मग फराळ बनतो, तो दिवाळी संपल्यानंतरही पंधरा दिवस वीस दिवस तो असतोच घरी, असा प्रकार आहे ना?
हो
नॉर्मल आहे.
हो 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 म्हणजे फराळ
<laughs> बर,
सकाळ, दुपार, संध्याकाळ,
बनवतानाच,
संध्याकाळ
नाश्त्याला, जेवणाला.
हो हो फराळ बनवतानाच ह्या हिशोबाने बनवला जातो की पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये पन्नास लोक जरी घरी आले
चाललं
हो,
तरी झालं पूर्ण.
तरी प्रत्येकाला फराळ पुरलं पाहिजे.
Right right.
बनवलंच ह्या हिशोबाने जातं.
नाही, बरं, अं, मी काय म्हणते, सावी धैर्याची सुद्धा ही लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे, तर इथे आम्हाला काय बघायला मिळणार आहे किंवा कसं असणार आहे त्यासाठी?
आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, अजून आम्हालाही कळालं नाही की आम्हाला काय करायचं, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही की तुम्हाला काय बघायला मिळणार आहे.
<laughs> काय करायचं? Right, okay.
आमच्यासाठी पण.
बट असेल नक्कीच काही ना काहीतरी सरप्राइझिंगच असेल.
हो
हा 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 पुढे जाणार नाही, होत नाही.
त्याशिवाय मालिकेतला सण साजरा होणं शक्यच नाहीये मुळात.
हो हो
नाही.
म्हणजे कुठलाही इव्हेंट साजरा होणं शक्य नाही जोपर्यंत काहीतरी इंटरेस्टिंग टर्न ट्विस्ट येत नाही तोपर्यंत.
येस.
ऍक्च्युली
काही सांग बोलते.
हा, तेच सांगू इच्छिते की
हा, असं एवढं हा same to same to you same to you.
<laughs> same same. बरं, सध्या जशी तुम्ही इथे एन्जॉयमेंट केली, आम्हाला तुमची मालिका बघून तेवढीच एन्जॉय आम्ही सुद्धा करतोय, प्रेक्षक सुद्धा करतायत. काय सांगाल मालिकेबद्दल? कारण मला वाटतं मध्ये आपला बोलण्याचा योग आलाच नाही जोडून, आज आपण बोलतोय मालिकेबद्दल काय सांगाल, सध्या काय चाललंय आणि पुढे काय बघायला मिळेल?
हा, बरंच काही बघायला मिळणार आहे. आणि काय एक खूप मोठा ट्विस्ट लोकांसमोर आलेला आहे की धैर्य जे काही करतोय ते नाटक आहे, पण त्याच्यापेक्षाही एक मोठा ट्विस्ट लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे.
धैर्य
तो तो मी आता तुम्हाला सांगत नाहीये कारण तुम्ही बघा. आणि म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी अशा आहेत की हळूहळू ज्या इम्प्लिमेंट होत जाणार आहे स्टोरीमध्ये आणि ज्यांनी सिरियल बघण्यासाठीचा इंटरेस्ट जो आहे तो अजून वाढत जाणार आहे.
वाढणार.
सो बघत राहा.
तुझा अनुभव कसा आहे आणि काय सांगशील?
येस, म्हणजे आता
येस, म्हणजे आता
इग्नोर.
इग्नोर.
खरंच ऍक्च्युली आता सध्या सावीला थोडस अवघड जात आहे धैर्याच्या घरात ऍडजस्ट होण्यासाठी, कारण तिच्यासाठी सगळ्याच गोष्टी खूप नवीन आहेत.
अरे अरे
आणि जसं की मुजुमदारांच्या घराची पद्धत आहे, परंपरा आहे, ते आणि भाऊंच्या घरामध्ये जे काही ती शिकली आहे, जे काय वाढली आहे, तर त्या दोघांचा बॅलन्स ठेवायला तिला खूप अवघड जात आहे. सो सध्या तरी या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी चॅलेंजिंग आहे. आणि जसं की तुम्ही म्हणता बघताय की धैर्याचं रूप बदललंय किंवा धैर्य थोडासा वेगळा वागतोय, पण ते सावीपर्यंत अजून पोचलेलं नाहीये.
नाही
तर ती एक धाकधूक आहे की काय कधी कसं <laughs> सांगू नाही शकत.
होईल
सो या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात सध्या.
आणि आणि सध्या धैर्य पण खूप अ, अडचणीत सापडलाय बिचारा.
विचार.
ते दो म्हणजे इकडे सावी हँडल करायची, तिकडे हिराई हँडल करायची, नेमकं कोणाला काय समजावून सांगायचंय तेच कळत नाही.
का तिकडे येईल आणि आईचं वेगळं.
त्याच्यात मामा येऊन बसलाय डोक्यावर, तो वेगळा, आई काहीतरी वेगळंच सांगते.
ही सगळी कोंडी मला तुझी प्रेक्षकांना आवडते, आम्हालाही मजा येते, चला मजा येईल.
हो,
अं, मला ऑफस्क्रीन ऐकायला आवडेल की पायल आणि संकेतचं आम्ही बघितलं आता, हे खरंच इतकं छान नातं आहे, ते कसं जुळून आलंय आणि कसं चाललंय, कसं आहे तुमच्या दोघांचं बॉन्डिंग?
बॉन्डिंग आमचं खूप चांगलं आहे. कारण काय ना, आपण एखाद्या व्यक्तीबरोबर किती वेळ घालवतो. युजली आम्ही दिवसभर म्हणजे दिवसातले नाही नाही म्हणता चौदा पंधरा तास तर सोबत असतोच.
एकत्र हो.
अं, कारण शूट सीन आमचे एकत्र असता म्हणजे असतात, त्याच्यात डाऊटच नाहीये.
वाद हा.
त्यानंतर सीन मध्ये मग सीन वाचताना काहीतरी मजा मस्ती चालू असते, त्याच्यात काहीतरी ऍडिशन सुचतं, काहीतरी एखादा फालतू जोक सुचतो, मग आपलं दहा पंधरा मिनिटं त्याच्यावर हसत राहणं. सो ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी घडत जातात हळूहळू, त्यामुळे बॉन्डिंग चांगलं होऊनच जातं ऑब्व्हियसली.
नाही.
येस, चांगला आहे तसं, म्हणजे काही वाईट नाहीये.
अरे तसा चांगला आहे.
देवाची
<laughs>
त्याच्यामुळे जुळलं आमचं. ऍक्च्युली खरं तर लुक टेस्ट पासूनच आम्ही खूप मस्ती करायचो. आणि एकतर आमचं होतं असं ना की शूट बऱ्यापैकी नाही, खूपच हेक्टिक असतं, त्यामुळे एक कोणी आपलं छान मजा मस्ती करणारं मिळालं की
हा
हा ते गरजेचं आहे, कारण एवढ्या वेळ एनर्जी टिकून ठेवायची आहे, जर शूट करायचं एवढ्या वेळ तर जरा मधी काही ना काहीतरी
मग हो.
लाग बरोबर.
एंटरटेनमेंट पाहिजेच.
ऍक्च्युली
चला, खूप छान ही जुळलेली गाठ अशीच राहू दे. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
धन्यवाद, तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you.
thank you.